नमस्कार, मी मनीषा, तुम्ही पाहत आहात एम न्यूज. आगामी लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर महाराष्ट्रातील राजकीय घडामोडींना प्रचंड वेग आला. लोकसभेची प्रत्येक जागा भाजपसाठी महत्वाची असल्यानं पक्षाकडून त्या दृष्टीनं सूक्ष्म व्यवस्थापन करण्यात आलं. त्याचाच एक भाग म्हणून भाजपकडून विरोधी पक्षातील बड्या नेत्यांना गळाला लावलं जात आहे. त्यामुळे सध्या महाविकास आघाडीच्या गोटात धास्ती पसरलेली पाहायला मिळतीये. अशातच आता भाजपशी जवळीक असलेले अपक्ष आमदार रवी राणा यांनी एक खळबळजनक दावा केला. उद्धव ठाकरे हे सध्या सातत्यानं पंतप्रधान मोदी यांच्याशी संपर्क करण्याच्या प्रयत्नात असल्याचं त्यांनी म्हटलंय. पाहुयात रवी राणा नेमके काय म्हणतात ते.
सोबत ते आले. येणाऱ्या काळामध्ये मला विश्वास आहे, विधानसभेच्या आधी जे अहंकारी आणि ज्यांनी सत्तेवर बसल्यानंतर बाळासाहेबांचे विचार पूर्णतः विसरले असे उद्धव ठाकरे आता बिलकुल बेचैन झालेले आहे. कधी मोदीजींचे मी दर्शन घेतो, कधी त्यांना माफी मागतो आणि कधी त्यांना माझं समर्पण समर्पित करतो, अशा प्रकारचं उद्धव ठाकरेंची खऱ्या अर्थानं आज काही जणांच्या माध्यमातून भाजपमध्ये किंवा देशाचे पंतप्रधान मोदीजींशी संपर्क करण्याचा प्रयत्न करत आहे. मला असं वाटतं विधानसभेच्या आधी ते एकनाथ शिंदेंचं नेतृत्व स्वीकारून मोदीजींना पाठिंबा देतील आणि काँग्रेससोबत जे त्यांचं गठबंधन आहे, जे त्यांच्या शरद पवार साहेबांसोबत गठबंधन आहे, त्याला लवकरच ते बाय बाय करतील आणि एकनाथ शिंदेच्या नेतृत्वामध्ये भाजपसोबत येतील आणि मोदीजींना समर्थन करतील.